नमस्कार, Marathi Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपण सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. खरं तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक या चॅनलवरती डिस्कस करण्यासारखा नाही आहे. आपलं एक दुसरंही चॅनल आहे इझी पॅरेंटिंग विथ अक्षता, काही जणांना त्याबद्दल माहिती नसेल. तिथे मी पॅरेंटिंग संबंधित किंवा मुलांच्या अभ्यासासंबंधित व्हिडिओज अपलोड करते. पण सध्या मी जॉबला लागली असल्यामुळे मला वेळ नाही मिळत आहे चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. पण आता सुट्ट्या लागल्यानंतर मी त्या चॅनलवरती रेग्युलरली व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. मग तुमचीसुद्धा जर लहान मुलं असतील आणि तुम्हाला जर त्यांचा अभ्यास घेण्यामध्ये काही अडचणी येत असतील तर तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो या चॅनलवरती अपलोड करण्याचं कारण असं आहे की वर्षभरापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता ज्याचा टॉपिक होता की आम्ही मुलांची शाळा बदलण्याचा निर्णय का घेतला. कारण माझ्या भरपूर मैत्रिणींना माहिती की आधी माझी मुलं CBSEमध्ये शिकत होती आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांचं बोर्ड चेंज करून त्यांना स्टेट बोर्डमध्ये टाकलेलं आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये मी माझे जे पॉईंट ऑफ व्ह्यू आहेत CBSE आणि SSCबद्दल ते शेअर केले होते. आणि तो व्हिडिओ तेव्हा व्हायरल न होता आत्ता या 2 आठवड्यांमध्ये इतका व्हायरल झाला की त्या व्हिडिओवरती कंटिन्युअसली कमेंट्स येत चाललेले आहेत आणि त्या कमेंटसुद्धा अशा विचार करण्यासारखे आहेत. आता त्याच्यामध्ये जे मी पॉईंट ऑफ व्ह्यू मांडलेले होते ते माझ्या दृष्टिकोनातून मांडलेले होते आणि जरुरी नाही की आपण जी मतं मांडलेली आहेत त्याच्याने प्रत्येकजण सहमत होईल. प्रत्येकजण आपापलं ओपिनियन शेअर करत आणि असेच वेगवेगळे ओपिनियन मला कमेंट बॉक्समध्ये देण्यात आले. आता काही ओपिनियन जे होते ते व्यवस्थित होते, म्हणजे विचार करण्यासारखे होते. काही जे कमेंट्स होत्या त्या हेटफुल म्हणण्यापेक्षा असं म्हणजे नकारात्मक कमेंट होत्या, कारण त्याच्यामध्ये अशी कमेंट आली होती की तुम्ही मुलांचं बोर्ड चेंज केलं तर त्याची किंमत तुमच्या मुलाला फ्युचरमध्ये चुकवावीच लागणार. आता तिथे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की स्टेट बोर्ड, CBSE आणि ICSE board जे आहे त्याच्यामध्ये काय डिफरन्स आहे अभ्यासक्रमामध्ये, तर त्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला होता इझी पॅरेंटिंग विथ अक्षता या चॅनलवरती. त्याचीसुद्धा मी लिंक देते त्या व्हिडिओचे, तिथूनसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यातून तुम्हाला अधिक माहिती मिळेल. जर समजा तुम्हाला मुलांना कोणत्या बोर्डमध्ये टाकायचं आहे आणि तुमच्या मनात जर कन्फ्युजन असेल तर ते तुम्हाला क्लिअर करता येईल. CBSEमध्ये जेव्हा तुम्ही टाकता ना, तर मी पण एक CBSE स्कूलचीच टीचर आहे, पण मी तुम्हाला एक सांगेल, जर समजा तुमची मुलं ॲव्हरेज आहेत किंवा बिलो ॲव्हरेज आहेत तर त्यांना एक फक्त तुमचं स्टेटस शो करण्यासाठी CBSE स्कूलमध्ये टाकू नका, त्याचा काहीच फायदा नाही. आधी विचार करा की तुम्ही CBSEमध्ये मुलांना का टाकलेलं आहे, कारण CBSEमध्ये मुलांना टाकण्याची भरपूर कारणं असतात. काहींचे जॉब ट्रान्सफरेबल असते, तर काहींना वाटते की आमची मुलं हुशार आहेत, काहींनी अगोदरच त्यांचं करिअर प्लॅन करून ठेवलेलं असतं. मला तर असेही पालक त्या म्हणजे कमेंट बॉक्समध्ये दिसून आले जे सांगत होते की आता कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे, पहिल्याचा जमाना गेलेला आहे. म्हणजे ज्या पालकांनी असं सांगितलं होतं की आमची मुलंसुद्धा SSCमध्ये शिकले किंवा आम्ही स्टेट बोर्डमधून मराठी मीडियममधून शिकलेलो आहोत, पण आम्ही आज इतका पगार घेतो तितका पगार घेतो, आमची ही जॉबवरती ही पोस्ट आहे ती पोस्ट आहे. तर त्याला रिप्लाय म्हणून काही पालकांनी असे सुद्धा कमेंट केलेले होते की तेव्हाचं कॉम्पिटिशन होतं ते खूप कमी होतं, आता कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, त्यामुळे मुलांना चांगला अभ्यास करणं किंवा त्यांना CBSEमध्ये किंवा ICSE किंवा इतर जे बोर्ड आहेत त्यामध्ये घालणं तितकंच गरजेचं आहे. पण मला एक पालक म्हणून तुम्हाला सांगायचं आहे की मी मान्य करते कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, पण मुलांचं बालपणसुद्धा तेच आहे जे आपण आपल्या वेळेस जगलेलं आहोत.
तर ते कॉम्पिटिशनच्या चक्करमध्ये मुलांना त्यांचं बालपण आहे ना ते सुद्धा जगू द्या. कारण इतर म्हणजे स्टेट बोर्डच्या तुलनेमध्ये इतर बोर्डमधली जी मुलं असतात त्यांच्यावरती अभ्यासाचं प्रेशर खूप असतं आणि कधीकधी अभ्यासामध्ये ते इतके गुरफटून गेलेले असतात की त्यांचं जे नॉर्मल लाईफ असतं ना तेच त्यांना जगायला वेळ मिळत नाही. फक्त कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देऊन किंवा त्याच्यामध्ये टॉप करूनच मुलांचं करिअर घडवता येतं हे सगळ्यात मोठा गैरसमज आहे. इतर असे भरपूर क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये मुलं आपलं चांगलं करिअर करू शकतात. त्याच्यामुळे मुलांवर अभ्यासाचं खूप जास्त ओझं देऊ नका. आता जर समजा तुमची मुलं स्टेट बोर्डला आहेत आणि तुम्हाला असं वाटतं की मुलांचा जो IQ आहे किंवा त्यांची बुद्धिमत्ता इतकी चांगली आहे की ते CBSEमध्ये सुद्धा चांगला अभ्यास करू शकतात, पण फक्त तुम्ही सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून किंवा फायनान्शियली तुमची कंडिशन चांगली नाही आहे त्या दृष्टिकोनातून जर तुम्ही मुलांना स्टेट बोर्डमध्ये टाकलेलं असेल आणि आता जर तुम्हाला असं वाटत असेल की पुढे मुलांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत त्या कठीण जातील, तर त्याच्यासाठी अशा प्रकारे तुम्ही मुलांचा आतापासूनच अभ्यास करून घेऊ शकता, जे मी पुढे तुमच्यासोबत टिप्स शेअर करणार आहे. हे बघा, मुलं जर स्टेट बोर्डमधून शिकलेली आहेत तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देताना असं नाही की त्यांना ते पास करणं किंवा टॉप करणं अशक्य असतं, कठीण असतं, फक्त ते इम्पॉसिबल नसतं. मुलांना फक्त थोडीशी मेहनत करावी लागते आणि मला कुठेतरी असं वाटते की ती मेहनत म्हणजे त्यांना तिकडे कमी पडावी, म्हणजे 12वीनंतर त्यांना कमी पडावी, त्याच्यासाठी लहानपणापासूनच त्यांना अभ्यासाचं खूप जास्त बर्डन देणं जर समजा त्यांची तेवढी कॅपॅसिटी नाही आहे तरी कुठेतरी चुकीचं आहे. कारण ज्या मुलांना चांगला अभ्यास करायचा आहे ते कोणत्याही बोर्डमध्ये असू दे, कोणत्याही मीडियममध्ये असू दे, त्यांना अभ्यासाच्या सुखसोयी व्यवस्थित असल्या नसल्या तरीसुद्धा ते चांगल्या प्रकारे अभ्यास करतात. तर वळूया आपल्या मुद्द्याकडे. तर आता स्टेट बोर्डचा एक ड्रॉबॅक हाच आहे की त्याचा जो अभ्यासक्रम आहे तो लिमिटेड आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपण काय करतो की धड्याखालचे जे प्रश्न असतात त्याच्यावरच आपण फक्त आपला जास्त फोकस असतो. मुलांना जर समजा तुम्हाला फ्युचरसाठी प्रिपेअर करायचं असेल तर त्यांना फक्त ती जी परीक्षा आहे त्या परीक्षेसाठी त्यांना प्रिपेअर करू नका. जसं की आता त्यांची चाचणी परीक्षा आहे, शिक्षकांनी पेपर पॅटर्न दिलेली आहे, त्यांना सिलेबस सांगितलेला आहे आणि कधी कधी काही शाळांमध्ये रिव्हिजन दिली जाते. रिव्हिजनचं मिनिंग काय असतं, त्यांना खूप सारे असे फिल इन the blanks दिलेले असतात, क्वेश्चन आन्सर्स दिलेले असतात आणि त्यांना सांगितलेलं असते फक्त याच्यामधूनच लर्न करा, याच्यामधूनच पेपर येईल. अशा काही शाळांमध्ये केलं जातं. पण फक्त तेवढ्या गोष्टीवरती निर्धारित नका राहू. मुलांना टेक्स्टबुकच्या मध्ये सुद्धा असे खूप सारे टॉपिक्स असतात ज्याच्या संदर्भातले प्रश्न जे किंवा ज्याच्याशी रिलेटेड प्रश्न धड्याखाली दिलेले नसतात किंवा त्यांना वह्यांमध्ये दिलेले नसतात. मुलांना फक्त एकच असतं की वह्यांमधलं पाठांतर झालं किंवा पालकांचं सुद्धा असतं वहीमध्ये जे काही प्रश्नोत्तरे दिलेले आहेत तेवढे झाले म्हणजे मुलं अभ्यासासाठी किंवा परीक्षेसाठी प्रिपेअर झाले. तर मुलांना परीक्षेसाठी फक्त प्रिपेअर करू नका, त्यांना त्या धड्यामध्ये जे काही टॉपिक्स आहेत त्याचे जे कॉन्सेप्ट आहेत त्यांना ते क्लिअर आहेत का नाही ते पहा. तुम्ही मुलांना जर मॅथ्स त्यांचं परफेक्ट तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही त्यांना अबॅकस किंवा वेदिक मॅथ्स असे क्लासेस लावू शकता ज्याच्यामध्ये कॅल्क्युलेशनच्या ट्रिक्स मुलांना शिकवल्या जातात, जेणेकरून इन फ्युचरसुद्धा त्यांना मॅथ्स वगैरे जो सब्जेक्ट आहे तो त्यांना जास्तीत जास्त इझी जाईल.
मुलं जर स्टेट बोर्डमध्ये असतील ना तर त्यांच्याकडे अभ्यासाचा जे म्हणजे सिलेबस कमी असतो, त्याच्यामुळे त्यांच्याकडे वेळ असतो. मग अशा प्रकारे तुम्ही हे जे एक्स्ट्रा जे क्लासेस असतात ते त्यांना तुम्ही लावू शकतात. मुलांच्या अभ्यासाची आवड बघून मुलांना रट्टा मारायचं काम अजिबात करायला सांगू नका. कोणत्याही प्रश्नाचं उत्तर पाठांतर करत असताना त्यांना त्याचा अर्थ कळतो का नाही ते आधी बघा. मुलांना अवांतर वाचनाची सवय लावा. त्यांना पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त अशी भरपूर पुस्तकं असतात छान छान, ती त्यांना वाचायला लावा, जेणेकरून त्यांचा शब्दसंग्रह वाढेल, त्यांचं इंग्लिश चांगलं इम्प्रूव्ह होईल. जर समजा तुमची मुलं सेमी इंग्लिशला शिकत असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल की मराठी मीडियम म्हणा किंवा सेमी इंग्लिशला जर शिकत असेल आणि तुम्हाला असं वाटतं की त्यांचं इंग्रजी चांगलं करायला पाहिजे, तर त्यांना इतर जी इंग्लिशमधली जी पुस्तकं असतात ती त्यांना वाचायला लावा. त्यांचं ग्रामर किती चांगलं पक्कं करता येईल त्यावरती तुम्ही लक्ष द्या. अशा जर छोट्या छोट्या गोष्टी अभ्यास करताना जर तुम्ही मुलांना त्या सवयी लावल्या, बघा जर समजा तुम्ही एक जबाबदार पालक म्हणून जर तुम्ही मुलांचा अभ्यास घेत असाल तर तुम्हाला माहिती असते की तुमच्या मुलांची कॅपॅसिटी किती आहे. तर जर समजा तुम्हाला वाटते की तुमची मुलं अबाव ॲव्हरेज आहेत, खूप चांगल्या पद्धतीने करू शकतात, तर त्यांना थोडं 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 पुश करत जा. त्यांच्या अभ्यासाची आवड बघा. असं नाही आहे की तुम्ही मारून धोपटून मुलांकडून अभ्यास करून घेता आणि मग ते चांगले मार्क काढून आणि मग तुम्हाला असं वाटतं की उद्या माझी मुलगी किंवा मुलगा UPSC MPSCची एक्झाम देईल किंवा अशा ज्या म्हणजे इंजिनिअरिंगच्या किंवा मेडिकलच्या ज्या एंट्रन्स एक्झाम आहेत ते म्हणजे करतील, म्हणजे त्याच्यामध्ये तसं नाही. जी मुलांची खरोखर अभ्यासामध्ये आवड असते ना ती मुलं या सर्व गोष्टी करतात. आपण मारून धोपटून लहानपणी मुलांचा अभ्यास करून घेऊ शकतो, पण जसे जसे ती मोठी होतात, जसं की 8वी 9वीला जातात, त्याच्यानंतर हळूहळू त्यांचा अभ्यासाचा जो इंटरेस्ट आहे ना तो कमी होतो आणि आपण त्या एजमध्ये तर आपण त्यांना मारून धोपटून त्यांच्याकडून अभ्यास करून घेऊ नाही शकत. मग जर समजा तुमच्या मुलांची अभ्यासाची आवड आहे तर त्यांना कोणत्या क्षेत्रामध्ये आवड आहे ते आधी पहा आणि त्याच्या अकॉर्डिंगली मुलांना तुम्ही प्रिपेअर करू शकतात. आता पाहायला गेलं तर CBSEचा आणि SSCचा सिलेबस आहे ते थोडंफार सेमच आहे. म्हणजे जे टॉपिक SSCमध्ये आहेत तेच टॉपिक त्यांना CBSEमध्ये सुद्धा बहुतांश आहेत. फक्त CBSEमध्ये त्याचं जे एक्सप्लेनेशन असतं ते खूप डीपमध्ये असतं आणि त्याच्यामध्ये जे ट्रिक्स असतात किंवा त्याचं जे ॲप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन त्यांचे जास्त असतात जे स्टेट बोर्डमध्ये नसतात आणि त्या सब्जेक्टची डिफिकल्टी, त्या टॉपिकची जी डिफिकल्टी लेवल आहे ती CBSEमध्ये थोडीशी जास्त असते. मग जर समजा ते एखादा टॉपिक तुम्ही मॅथ्समधल्या मुलांना एक्सप्लेन करतात आणि तुम्हाला माहिती आहे की तुमची मुलं अबाव ॲव्हरेज आहेत, त्यांना अजून जर आपण थोडंसं डिफिकल्टी लेवल जर त्यांची वाढवली तर ते अजून चांगल्या पद्धतीने ते सॉल्व्ह करतील. तर मग असं जर तुम्हाला वाटत असेल तर आजकाल गुगलवरती सुद्धा तुम्ही त्याच टॉपिकचे CBSEचे जे क्वेश्चन्स असतात ते तुम्ही तुमच्या मुलांना देऊ शकतात, जेणेकरून त्यांच्यासुद्धा मेंदूला चालना मिळते आणि जेवढं लिमिटेड म्हणजे स्टेट बोर्डचं जे आहे त्याच्या पलीकडे सुद्धा ते नवीन नवीन ज्या गोष्टी असतात त्या शिकत जातील. म्हणजे मॅथ्समधल्या ट्रिक्स म्हणा किंवा मॅथ्समधले जे कॉन्सेप्ट म्हणा, सेम वे सायन्समध्ये सुद्धा तसंच आहे. सायन्समध्ये सुद्धा त्यांना तेच टॉपिक असतात जे CBSE आणि SSCला आहेत, फक्त काही टॉपिक्स थोडेसे डिफरंट असतात, फक्त डिफरंट असतात. पण त्याचं जे फक्त एवढंच आहे की त्याची जी डेप्थ आहे ती स्टेट बोर्डमध्ये थोडीशी कमी असते आणि CBSEमध्ये थोडीशी जास्त असते. मग एखादा टॉपिक जेव्हा मुलं शिकतात तेव्हा त्यांना अजून त्याच्यामध्ये माहिती मिळते का नाही ते तुम्ही इंटरनेटवरून त्यांना सर्च करून देऊ शकता. यूट्यूबवरती सुद्धा खूप छान छान व्हिडिओ आहे, व्हिडिओ असतात ज्याच्यामधून तुम्ही त्यांना कॉन्सेप्ट अजून चांगल्या पद्धतीने क्लिअर करू शकतात. मग जर समजा मुलांना फक्त शाळेतल्या परीक्षेसाठी प्रिपेअर न करता तुम्ही जर ओव्हरऑल त्यांचा प्रत्येक सब्जेक्टचा जर अभ्यास घेतला ना, तर मुलांना या पुढच्या ज्या येणाऱ्या स्पर्धा परीक्षा आहेत ज्या त्यांना 12वीनंतर ज्या द्याव्या लागतात तर ते त्यांना खूप इझी जातील. त्यामुळे तुम्ही असा अजिबात विचार करू नका की तुम्ही तुमच्या विचारांमुळे म्हणजे तुम्ही तुमचा जो दृष्टिकोन काय आहे त्याच्यामध्ये मुलांचं तुम्ही नुकसान करून घेतलेलं आहे. किंवा मला तर असं अजिबात वाटत नाही. आता मी CBSEची टीचर असली आणि माझी मुलं स्टेट बोर्डला असली तरी मला माहिती आहे की माझ्या मुलांची कॅपॅसिटी किती आहे आणि माझ्या मुलांची आवड कशामध्ये आहे ते. त्याच्यामुळे एक पालक म्हणून मुलांचा सगळ्या बाजूने विचार करा. फक्त त्यांना अभ्यासामध्ये त्यांनी टॉप करावं अशी त्यांच्याकडून अपेक्षा करू नका. त्यांना त्यांचं लहानपणसुद्धा आनंदाने जगू द्या. आणि पुन्हा एकदा तेच सांगते की मुलं कोणत्याही बोर्डमध्ये असली तरी ते जर त्यांना अभ्यासामध्ये आवड असेल तर नक्कीच ते त्यांचं चांगलं करिअर घडू शकता. पालक म्हणून तुम्हाला फक्त त्यांना एक पॉझिटिव्ह सपोर्ट द्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.